तर मित्रांनो नमस्कार. आज आपण गुरांना चारायला सोडले. आपल्या मोसंब्याचं शेत आहे ना, तर त्याच्यात आपण सगळे गुरं आणलेत. फक्त चार गुरं घरी अं, घरी आहेत. घरी दोनच गुरं आहेत, एक आपली वृंदाची छोटी कालवड आणि मेंटास दुसरं, आणि खिल्लरी ना हिऱ्यात ना तिकडं दा आपल्या आंब्याच्या शेतापाशी चरायला बांधलेत. नाही तर बाकी इतर तेव्हा तिकडं लास्ट कोपऱ्यात हरण्या आहे ना, हरण्यासहित सगळे गुरं आपण चरायला आणलेत. अं, इथं बैल आहेच. हे सरज्या सरज्या सर्व मागं झाड तोडतो का ते. तिथं मोसंबीचं छोटं झाड आहे. ह्या बैलाचं खाण्यापेक्षा असं धिंगाण्यावर लय लक्ष असते. आणि ते बघा तिकडं अं, तीन जरशा गायात, अं, आता व्यवस्थित दिसतच नाहीत त्या झाडाच्या बाजूला, त्याच्यामुळं तीन जरशा गाया तिकडं चरायला आणल्यात. हे बैल इथं चरतायत. आणि ह्याच्यातली स्टॅलिन कुठं गेली? हा स्टॅलिन तिकडं पलीकडे आहे. ते बघा ती तिकडं स्टॅलिन चरते, इकडं राणी. आणि ह्या सगळ्या गिरगुर आहेत ना. आपण ह्या शेतात काय झालं, आवथाणायला वापसा नाही आणि गवत लय वाढायला लागले. आणि आता पुढचे तीन चार दिवस पण, म्हणजे उद्या नाही पण पुढचे चार पाच दिवस पावसाचं वातावरण सांगितलेलं आहे अंदाजात, तर त्याच्यामुळे आपण गुरं चरायला सोडलेत ह्या शेतात. आपण इथं तूर लावली होती पण एवढं गवत आहे त्याच्यामुळे ही तूर बी आता खायनात का गुरं काय होते. ए सरचे माग सरक सरक पलीकडे. तर असे हे गावरान गुरं आपल्या शेतात आज चरायला सोडलेत. आता शेत तोडवत आहे पण काय करतात, ऑप्शनच नाही दुसरा काही. हा ह्याच्यात तणनाशक वगैरे मग नंतर पुढं बघता येईल, पण एवढं गवत तर आता खाऊ द्या गुरांना. पाऊस आल्यावर परत शेत, हा आता जरी शेत कडक झालं ना तर पुढच्या चार पाच दिवसात जो पाऊस येणार आहे ना, मग परत शेत मग नरम होतं पुढच्या चार पाच दिवसाच्या पावसात. तर असं. आणि आज आपण काम काय केलं तर ह्याच्यातलं जे बाजरा गवत होतं ना ह्या शेतात मोठं मोठं वाढलेलं, तर ते बाजरा गवत कापून घरी नेलं होतं. काय म्हणली? नाही नाही मारत, हे वेगळे चरते ते गुरं. ती जर्शी काय पलीकडे आणि हे इकडे चरतात वेगळेच. तर मस्तपैकी चरतायत हे. आणि पावसाचे घोडे तर किती फिरतायत रे, बारखाली पाखरं फोनमध्ये दिसत नाहीत वाटते पण लय फिरतायत हे. चला तर हे छोटाच व्हिडिओ बनवला होता आणि हाच दोन अडीच मिनिटाचा व्हिडिओ मी आजच अपलोड करणार आहे, कारण की कालचा व्हिडिओ लय बारीक आला होता. देवशेनी देवशेनी ए इतकं खायला ना तरी ती गाय सोयाबीनच्या बांधाला खाते. देवशेनी आली अलीकड, तिला नाव घेतलेलं कळतंय राव. ते बघा ती वाली गाय ना, तिचं नाव देवशेनी. मी नाव घेतलं की ती परत वापस आली महागारी, नाही तर चालली होती तिकडे सोयाबीनच्या बांधाला खायला.